शांत राहायचं तुम्ही.
अहो, बूथवर म्हणताय, बूथवर नाही.
बूथवर चालू आहे, बूथच्या आत.
बूथच्या आत मशीन आहे. अहो, काय सांगताय असं काय?
तुम्हाला बोललोय का मी?
ऐका सर, मी तुम्हाला, अहो, मी कशाला तुम्हाला बोलते?
तुम्हाला बोललोय का? तुम्हाला बोललोय का?
बघा, हे मला मगापासून भांडताय.
त्या उमेदवार आहेत,
अहो सर, ते मला भांडताय त्यांच्याशी मी बोलते.
तुम्हाला भांडतच नाही, तुम्ही बोलूच नका मध्यस्थी.
मी कशाला काय बोलते? माझं जेवढं काम आहे ते सांगायला लागले सर.
आमचा आत ऑब्जेक्शन आहे, आमचा आत ऑब्जेक्शन आहे.
ठीक आहे ना, तुम्ही बोलून घ्या ना, ऑब्जेक्शन बोलून घ्या.
बस, that's it.
मशीनच्या चिन्हासमोर अक्षरशः पेनाने अक्षरशः पेनाने खुणा करून मतदान करण्याचं आवाहन बाहेरून बीजेपी कडून केलं जात आहे. आम्ही त्याचा जाहीर निषेध करत आहे. लोकशाहीचा गळा दाबण्याचा, लोकांचा जो मताचा अधिकार आहे तो कुठेतरी दाबण्याचा, हिसकावून घेण्याचा प्रयत्न बीजेपीच्या माध्यमातून केला जात आहे.
आम्ही बोलल्यावर तुम्हाला का राग येतो एवढा? मग तुम्ही तुम्ही मी येत असताना तुम्ही बोलत होता, आमचं तुमच्याबद्दल ऑब्जेक्शन नाही.
कुठेतरी सरकार आम्हाला घाबरले, लोकांना घाबरले, जनतेला घाबरले असं आहे.
त्या उमेदवार होत्या, मी त्यांचा प्रतिनिधी आहे.
लोकांना सतर्क राहावं आणि यांच्या भूलथापांना कुठल्याही बळी न पडता लोकांनी चांगल्या प्रकारे मतदान करावं.
नाही चालणार असलं, नाही चालणार.
मी असं आव्हान करते की कुणाच्याही भूलथापांना बळी न पडता यांनी लोकशाहीचा खून करून, लोकशाहीचा गळा दाबून अतिशय घाणेरडा विकृत प्रकार जो चालू केला आहे मत चोरीचा, याचा जाहीर निषेध करतोय.
मग तुम्ही काय करताय? काय करताय तुम्ही सांगा ना. म्हणजे हे काम आहे काय शासनाचं तुमच्या?
काय घडलं इथं आता? किती नंबर बूथ?
सकाळी नऊ वाजल्यापासून आमचे जे इथले लोक सांगत आहेत की इथं मशीनच्या जे बटणं आहेत त्याच्यावरती खुणा केलेल्या आहेत आणि बाहेरून बीजेपीचे लोक सांगत आहेत की खुणा केलेल्या बटनावरती जाऊन मतदान करा. त्याच्यामुळे आम्ही याच्यावरती सकाळपासून आक्षेप नोंदवत आहे, पण इथं कुठलाही आम्हाला प्रशासनाकडून म्हणजे रिस्पॉन्स मिळत नाही. मग आम्ही इथं येऊन बूथवरती आम्ही विचारपूस केली तरी आम्हाला अरेरावीची भाषा केली जाते पोलीस प्रशासनाकडून. आणि तसंच इथं स्वतः पोलीस ज्या लेडीज इथं आहेत त्या स्वतः चिठ्ठ्या आत देत आहेत की म्हणजे मतदारांना कुठंतरी हा लोकशाहीचा खून आहे असं आम्हाला वाटतंय आणि कुठंतरी लोकांनी याचा विचार करावा. मशीन बदलून मागतोय सकाळपासून तर मशीनही बदलली जात नाही. अक्षरशः काळ्या पेनाने एक एका मशीनवर काळ्या पेनाने दोन टिपके मारलेत आणि एका मशीनवर निळ्या शाईंनी एक टिपका मारलाय. खा अगोदर इथं सांगितलं जातं की एक क्रमांकाच्या खोलीमध्ये एक नंबरच्या टिपक्यावर बटन दाबा आणि दोन नंबरमध्ये दोन टिपक्याला मतदान करा असं सांगितलं जातंय स्वतः. आणि जे इथले प्र प्रमुख आहेत त्यांनी हे मान्य देखील केले की हे टिपके तिथं आहेत म्हणून, तरी देखील प्रशासनाकडून कुठलंच सहकार्य आम्हाला भेटत नाही. कुठेतरी हा लोकशाहीचा खून आहे. समोरचे जे सत्ताधारी आहेत ते प्रशासनाला हाताशी धरून लोकशाहीचा खून करण्याचा प्रयत्न करत आहेत.
नाही, ते खुणा कशासाठी केलेली आहे?
ते कमळ चिन्हावरती केलेलं आहे, त्यांनी सांगतायत की याच्यावरती जाऊन बटन दाबा. मग स्वतःची मतं हे करण्यासाठी केले आहेत, मत चोरीसाठी केले आहेत.